नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई ठाकरेंचीच आणि मुंबईत ठाकरेंचीच हवा राहणार हे पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिलेदारांनी दाखवून दिलं आहे. ठाकरेंच्या शिलेदारांनी पहिल्याच निवडणुकीत दणदणीत विजय मिळवून एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाचा धुव्वा उडवलेला आहे. मुंबईमध्ये ठाकरेच किंग हे एकदा पुन्हा ठाकरेंच्या शिलेदारांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या गोटातून उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने रचला मोठा इतिहास, तब्बल एकवीस पैकी एकवीस जागावर दणदणीत विजय, मातोश्रीवरती झालाय एकच जल्लोष. मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेवर शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून विमा कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने शिवसहकार पॅनल उभा करण्यात आलं होतं. या पॅनलच्या माध्यमातून शिवसेना ठाकरे गटाने विरोधकांना धूळ चारत तब्बल एकवीस पैकी एकवीस जागांवरती दणदणीत विजय मिळवत एक नवा इतिहास घडवलेला आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. तर मातोश्रीवर मोठा जल्लोष या ठिकाणी करण्यात आला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी झालेला हा मोठा विजय तमाम शिवसैनिक व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवणारा विजय मानला जात आहे. तर या विजयाचे परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये देखील दिसून येईल असे देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यावेळी सर्व एकवीसच्या एकवीस उमेदवारांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अभिनंदन केलं आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा मोठा विजय होईल असा विश्वास यावेळी या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात उद्धव ठाकरेंचा असाच विजय होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.